नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर हे बघा, आपली पिल्लं आपण स्वतःसाठी ठेवलेले आहेत, भरपूर अशी मोठे झालेले आहेत. आता रात्रीची वेळ झालेली आहे, तर सर्व पिल्लं मोठ्या कोंबड्या आपण इकडे बंद केल्या आहेत आणि पिल्लं बाहेर काढले आहेत सध्या त्यांना बाहेर फिरण्यासाठी. तर मस्त खाद्य वगैरे खात आहेत, पाणी वगैरे ठेवलं आहे, खाद्य ठेवलं आहे त्यांना भरपूर असं. आता मस्त खात आहेत त्या. आणि इकडे आतमध्ये सुद्धा आपल्या रूममध्ये पिल्लं आहेत, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, पिल्लं आपण मेहनत घेतो त्या प्रकारे वाढले तर खूप चांगलं वाटतंय. आणि आता मी सर्व म्हणजे पिल्लं शोधतोय की कुठला एखादा आजारी आहे किंवा काय आहे. आता आपल्याला वेळ मिळाले रात्रीच्या वेळी तर व्हिडिओसुद्धा बनवतोय आणि पिल्लंसुद्धा शोधतोय. जो आजारी पक्षी असेल त्याला आपण एका साईडला घेऊ आणि त्यांच्यावर ट्रीटमेंट करू. तर पिल्लं ते बघा आतमध्ये सुद्धा आहेत. तर इथं बघा, हा पक्षी आहे तो वीक वाटतोय आपल्याला एकदम. तर त्याला आता आपण पकडू आणि तिकडे ठेवू आणि त्यांच्यावर ट्रीटमेंट करू. त्याची पंख गल्ल्यात पिसंसुद्धा खाल्लेले आहेत. तर अशीच पिल्लं आपण पकडून बाजूला करायची आहेत आणि त्यांच्यावर ट्रीटमेंट करायची आहे. तर इकडे बघा, आपण 3 पक्षी काढलेले आहेत बाजूला. बघू शकता तुम्ही, डोलं मिटलाय बघा. हा बघा, हा पण दुसरा पिल्ला आहे, त्याचा डोला मिटला आणि तो कमकुवत झाला आहे. तर अशा आपण यांना साईडला काढून यांच्यावर आपण ट्रीटमेंट करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे करत जा आणि आपल्या पिल्लांवर ट्रीटमेंट करत जा. तर हे बघा, आता इथे सर्व आपल्या मोठ्या कोंबड्या आहेत, आराम करतायत मस्त. तर असं तुम्ही बघू शकता, सर्व कोंबड्या सर्व बसलेल्या आहेत. ओरिजिनल गावठी अशा कोंबड्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता व्हिडिओ काढायला आले तर पूर्ण बघतायत. ही तर समोरची कोंबडी पूर्णपणे झोपलेली आहे डोले मिटून. आणि हा कोंबडासुद्धा पाहू शकता, खूप छान आहे, एकदम चांगला दिसतोय. हे बघा, खूप छान असा कोंबडा आहे. ओरिजिनल गावठी अशी कोंबड्या आहेत आपल्याकडं. तर हे बघा, सर्व अशा प्रकारे आपल्या कोंबड्या इथे आहेत. आणि मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.